लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 जुलैच्या भागामध्ये स्वामीनाथन आता कलाला रिक्वेस्ट करतात आणि कला छानपैकी तयार होण्यासाठी ड्रेसिंग रूममध्ये जाते. ड्रेसिंग रूममध्ये तयार होऊन कला अगदी नखशिखांत सुंदर दिसत बाहेर येते. इतकी सुंदर दिसत असते की सगळेच जण तिथे शूटिंग करत असलेली लोक कलाकडे एकटक पाहत असतात. सगळा साज शृंगार करून कला लक्ष्मीसारखी नटून थटून बाहेर येते आणि स्वामीनाथन तिच्याकडे पाहतच बसतात. मराठमोळे दागिने, मराठमोळी नऊवारी आणि कलाचं खरेपणाचं तेज या सगळ्यामुळे कलाच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच ग्लो आलेला असतो. अद्वैत सुद्धा आपली नजर कलापासून लांब करू शकत नसतो. एक टक तो कलाकडे पाहत असताना स्वामीनाथन म्हणतात, अद्वैत चांदेकर, तुमची बायको अगदी लक्ष्मीसारखी सुंदर दिसते बरं का. त्यावरती असिस्टंट डायरेक्टर म्हणतो, चला चला आपण लवकरात लवकर शूटिंग सुरू करूया. आणि शूटिंग सुरू केल्यावरती तो म्हणतो, खरं सांगू का तर याच कॉम्प्लिमेंटची मी वाट पाहत असतो. म्हणजे मगापासून मी इतक्या जोड्यांसोबत अद्वैत चांदेकर यांचं फोटोशूट करतोय, पण ही आहे नॅचरल जोडी. या नॅचरल जोडीसोबत आता शूट करायला इतकी धमाल येणार आहे ना, म्हणजे तुम्ही कोणतीही पोज न देता एकमेकांच्या बाजूला उभे आहात तर तुम्ही दोघंजण इतके सुंदर दिसताय. मग पोज दिल्यावरती इतकं कॉन्फिडेंटली तुम्ही छान दिसाल ना, हे मी आधीच सांगतोय. यावरती स्वामीनाथन म्हणतात, खरंच आहे, म्हणजे अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा शोभावा असं आहे. चला चला पटापटा तुम्ही फोटोशूट करून घ्या. असं म्हणत स्वामीनाथन फोटोशूट करण्यासाठी सांगतात. तोपर्यंत अद्वैत आता सांगत असतो, अति आगाऊ. यावरती कला म्हणते, अति आगाऊ? आता मी केलंय तरी काय, केलंय तरी काय तू मला अति आगाऊ म्हणायचं ते. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तू अति आगाऊच आहेस, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये अति आगाऊगिरी करायची सवयच लागले ना. कला म्हणते, मी अति आगाऊ तर तू आगाऊ. असं म्हणत तिथे सुद्धा त्या फोटोशूटच्या इथे सुद्धा दोघांचं भांडण काही थांबायला तयार नसतं. स्वामीनाथन म्हणतात, काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? यावरती असिस्टंट डायरेक्टर म्हणतो, काही नाही, ते दोघं जण बोलतायत, मी त्यांचे पोजेस घेतोय. कॅन्डिड पोजेस सुद्धा घेतले जातात आणि मग त्याला आता पोजेस कसे द्यायचे हे पण सांगितलं जातं. अद्वैतला असिस्टंट डायरेक्टर सांगतो, तुम्ही एक काम करायचं आहे, तुम्ही हे मंगळसूत्र कला मॅडमच्या गळ्यामध्ये घालायचं आहे आणि छानपैकी प्रेमाने एकटक त्यांच्याकडे पाहायचं आहे. असं सांगितल्यावरती आता मात्र पुन्हा एकदा अद्वैतने मंगळसूत्र कलाच्या गळ्यात घातलेलं असतं. त्यानंतर कलाच्या गळ्यामध्ये असलेले हाराचे वगैरे डिझाईन आपल्या हातात घेऊन छानपैकी फोटोशूट करत असताना असिस्टंट डायरेक्टर म्हणतो, दोघांनी एकमेकांकडे प्रेमाने पाहायचं आहे आणि वेगवेगळ्या पोजेस द्यायच्या आहेत.
असं म्हणत तो वेगवेगळ्या पोजेस द्यायला सांगतो. त्यावेळेला कला मॅडम आता तुम्ही अद्वैत सर गुडघ्यावरती बसतील, त्यांच्या गुडघ्यावरती पाय ठेवायचा आहे आणि अद्वैत सर तुम्ही त्यांच्या पायामध्ये पैंजण घालायचे अशी पोज देतो. त्यानंतर अंगठी एक्सचेंज करण्याची पोज देतो. कला आणि अद्वैत एकमेकांना अंगठी एक्सचेंज करत असतात. अशा अनेक पोज देऊन झाल्यावरती स्वामीनाथन म्हणतात, अरे एक काम कर ना, म्हणजे तू तुझ्या ठेवणीतली एखादी पोज सांग किंवा तू सांग एखादी पोज जेणेकरून या पोजमध्ये एकदम रॉयल लुक येईल. असं म्हटल्यावरती असिस्टंट डायरेक्टर आता मात्र सांगतो, एक काम करायचं आहे म्हणजे अद्वैत सर तुम्ही तुमचे ओठ कला मॅडमच्या कपाळावरती टेकवा आणि कला मॅडम तुम्ही अद्वैत सरांच्या मानेभोवती हात घाला आणि मागच्या बाजूला हर्ट करा. आता हे सांगितल्यावरती दोघं जण गडबडतात. त्यावरती असिस्टंट डायरेक्टर म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे मी काही चुकीचं सांगितलं का? आता अद्वैतला हे न करणं हे पण शोभत नसतं आणि करणं त्याला पटत नसतं. नवरा बायको असून यांना ऑकवर्डनेस कसला हा उगा शंका आली असती, म्हणून अद्वैत ही पोज करायला तयार होतो. कलासुद्धा म्हणूनच ही पोज द्यायला तयार होते. मग कला अद्वैतच्या गळ्यामध्ये हात घालते, मागे हार्ट करते. तोपर्यंत अद्वैत आता थोडासा ऑकवर्ड होत कलाच्या कपाळावरती ओठ टेकवतो. फायनली पोझिशन मिळालेली असते आणि आता स्वामीनाथन खूप खुश होतात. नॅचरल पोझिशन, नॅचरल कपल आणि या सगळ्यामुळे फोटोशूट एकदम हिट होतं. फोटोशूट झाल्यावरती कला अद्वैतपासून लांब होत असताना तिच्या गळ्यामध्ये असलेला हार अद्वैतच्या ड्रेसमध्ये अडकतो आणि आता ती तो काढण्याचा प्रयत्न करते. या नॅचरल पोजेससुद्धा आता असिस्टंट डायरेक्टर कॅप्चर करतो आणि आता छानपैकी फोटोशूट कंप्लीट होतं. दोघंजण एकमेकांकडे पाहत छानपैकी फायनली फोटोशूट कंप्लीट करतात. स्वामीनाथन भलतेच खुश होतात आणि बरंच झालं एका प्रकारे नैनानं आली त्यामुळे हे असे इतके सुंदर फोटो मिळाले असं म्हणत फायनली फोटोशूट संपवलं जातं. इकडे अद्वैत कलाचं फोटोशूट संपतं, तिकडे नैनाचं फोटोशूट झालेलं असतं. नैना फोटोशूट आटपून घरी येते आणि म्हणते, राहुल राहुल राहुल, मी आज खूप खुश आहे. आज तुझ्यामुळे मला इतकं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, खरंच मी खूप खुश आहे. आता मला कुणी कुणी अडवू शकत नाही. आता मला एक एक करत मॉडेलिंगचे कॉन्ट्रॅक्ट घेत पुढेच जायचं आहे. आणि तोपर्यंत राहुल विचार करत असतो, नैना तुला माहीत नाही आज तू किती मूर्खपणा केलेला आहेस. तू दोन मूर्खपणा केला आहेस. एक म्हणजे स्वामीनाथनची कमिटमेंट म्हणून तू अद्वैत आणि कला यांना तोंड घशी पाडलेस, त्यांना सगळ्यांच्या समोर आता मात्र तोंडावरती पडायला लागले. आणि दुसरं म्हणजे तू परपुरुषासोबत छोटे कपडे घालून जे फोटोशूट केलेस ना, त्यामुळे घरामध्ये तुझे असे वाभाडे निघणार आहेत ना, त्यामुळे घरातून बाहेर पडण्याचा तुझा मार्ग मी अगदी मोकळा करून ठेवलेला आहे. या घरातून अगदी तुला छू करण्यामध्ये आता मी एकदम व्यवस्थित पायघड्या घातलेल्या आहेत, तू बघशीलच, असं म्हणत स्वतःवरतीच खुश होत आता मात्र राहुल नैनाचे सगळेजण कसे वाभाडे काढणार हे पाहण्यासाठी उत्सुक असतो.
तोपर्यंत इकडे आता भेटायला आलेला असतो सोहम काजूला, कारण आज कॅफेमध्ये गेला न गेल्यामुळे त्याला काजू न भेटल्यामुळे स्वतःला खूप त्रास होत असतो. काजूसोबत गप्पा टप्पा माराव्या म्हणून तो काजूला भेटायला येतो. त्यावरती काजू म्हणते, आज सांगू का, आज कॅफेमधला आपला दिवस इतका भन्नाट गेला म्हणून तुला सांगू. यावरती सोहम म्हणतो, काय म्हणजे मी कॅफेमध्ये नव्हतो याचा तुला काही फरक पडला नाही का? यावरती काजल म्हणते, अजिबात नाही, उलट तू कॅफेमध्ये नव्हतास ना ते माझ्या पथ्यावरती पडलं. तू कॅफेमध्ये असलास ना की आपल्याला भाषण देत बसतोस, म्हणजे हे असंच करायचं ते तसंच करायचं, हेच नको करू तेच नको करू, तुला माहीत नाहीये कॅफेमध्ये आपण काय राडा घातलाय. यावरती सोहम म्हणतो, पण तुला कॅफेचे मालक काही ओरडले नाही ना, तुला कामाबिमावरून काढून नाही ना टाकलं? यावरती काजल म्हणते, ते का कामावरून काढून टाकतील, आपल्याला कोण कामावरून काढून टाकणार नाही, तू उगाचच घाबरत असतोस आणि उगाचच आपल्याला पण घाबरवत असतोस. एक लक्षात घे, जशास तसं वागलं ना तरच आपला टिकाव लागू शकतो, पण आपण तुला एका गोष्टीसाठी thanks म्हणणार आहे. यावरती सोहम म्हणतो, thanks कशासाठी thanks? त्यावरती काजू म्हणते, आज तू कॅफेमध्ये न येऊन माझ्यावरती खूप मोठे उपकार केलेस. तू कॅफेमध्ये आलास ना की आपल्याला भारी लेक्चरबाजी करत बसतोस, असं नि तसं नि हे नि ते, मग आपल्याला आपल्या पद्धतीने काम पण करता येत नाही. त्यामुळे तू नसल्यामुळे आपण आपल्या पद्धतीने काम केलं, गिरायकांना बरोबर हँडल केलं, आगाऊ गिरायकांना त्यांची लायकी पण दाखवून दिली आणि आता कोणाच्या लक्षात पण हे नाही आलं. पण तू असलास ना की भारी नम्रतेने वागायला लागतं. सोहम म्हणतो, काय म्हणजे मी नसल्यामुळे तुला अजिबात फरक नाही पडला? यावर काजू सांगते, फरक पडला ना, चांगला फरक पडला, तू नव्हतास ना म्हणून मला बरं वाटलं, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते. आता मात्र सोहमचं तोंड एवढंसं होतं, म्हणजे मी कॅफेमध्ये हिला भेटायला नाही गेलो म्हणून मला झोप नाही आली, मला हिला भेटल्याशिवाय चैन नाही पडली आणि ही मात्र आपल्याला छान दिवस गेला असं सांगते. सोहमला खूपच वाईट वाटतं, त्याचा चेहरा एवढासा होतो. काजू म्हणते, काय काय झालं? सोहम म्हणतो, काय नाही, तुला मला न भेटल्यामुळे बरं वाटत असेल तर आता मी तरी काय बोलू, असं म्हणत एवढूसं तोंड करून बिचारा सोहम आपली व्यथा आपल्याच मनात ठेवतो आणि तिकडून निघून जातो. तोपर्यंत कलाला कळतं की नैना घरी आलेली आहे. कला आणि अद्वैत सुद्धा फोटोशूट उरकून घरी आलेले असतात आणि चिडलेली कला नैनाला जाब विचारण्यासाठी तिकडे येते. नैना मात्र मगरुरासारखी आपलाच मोबाईल पाहत असते. त्यावरती कला म्हणते, नैनाताई नैनाताई मी तुझ्याशी बोलते. नैना म्हणते, हे बघ, तू माझ्याशी बोलायला आलीस आणि नाही आलीस तरी मला काही फरक पडत नाहीये, उगाच आवाज वाढवून माझ्यावरती बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. का आलीस तू इकडे, का माझ्यावरती आवाज वाढवलायस, असं म्हणत नैना चिडलेली असते आणि ती कलावरती जोराजोरात ओरडत असते. कला म्हणते, नैनाताई एक तुला गोष्ट विचारायची आहे, आज तू असं का केलंस? म्हणजे स्वामीनाथनशी कमिटमेंट केलीस, स्वामीनाथनला म्हटलीस की तू तिकडे येतेस, पण त्यानंतर तू आली पण नाहीस, साधे कॉल नाही उचललेस. अगं फोटोशूटच्या ठिकाणी किती मोठा गोंधळ झाला तुला माहिती आहे का? अगं या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या इभ्रतीवरती चांदेकरांची पत आणि चांदेकरांचं नाव याच्यावरती किती मोठा धोका येऊ शकतो तुला कळतंय का? एकतर घरामध्ये तू कुणालाही सांगितलं नाहीस, घरामध्ये कुणालाही सांगितलं नाहीस की तू स्वामीनाथांचं फोटोशूट करतेस आणि त्यानंतर फोटोशूट करायला तू गेलीस पण नाहीस आणि फोन पण नाही उचललास. यामुळे अद्वैतला किती तोंड फेस करावं लागलं माहिती आहे का प्रॉब्लेमला? हे सगळं तुझ्यामुळे घडलं. तुला या सगळ्याचा जाब द्यावाच लागेल. तू अशी शांतपणे बसू शकत नाहीस. या सगळ्यामध्ये मी तुला जे विचारते त्या प्रश्नाचं उत्तर दे. तू का नाही आलीस? यावरती नैना म्हणते, हे बघे, तू माझ्यावरती उगाच आवाज वाढवू नको आणि मुद्दाम न मोठ्या मोठ्यांनी बोलून घरातल्या सगळ्यांना हे दाखवून देऊ नकोस की मी फोटोशूटला गेले नाही, माझ्यामुळे हे असं झालं. तुझा हाच डाव आहे की इकडे यायचं, मोठ्या मोठ्याने ओरडायचं, घरातले सगळे ऐकणार, चार लोक जमा होणार, सगळ्यांना कळणार की मी स्वामीनाथांचं शूट करायला नाही गेले आणि मग माझ्यावरती सगळेजण आगपाखड करणार. हेच तुझा प्लॅन आहे ना? पण तुझा प्लॅन अजिबात तुझ्याकडेच ठेव, एकही शब्द मला बोलू नकोस. कला म्हणते, बोलू नकोस कसं? तुला या गोष्टीचा जाब द्यावाच लागेल. नैना म्हणते, जाब द्यावा लागेल ना, पण तुला नाही. तुला आणि अद्वैतला मी का जाब देईन? मी कुणासोबत कमिटेड होते? स्वामीनाथनसोबत ना. तर मला ज्यांना जाब द्यायचा आहे ते आहेत स्वामीनाथन. तर मी तुला जाब न देता स्वामीनाथनला जाब देईन, तू निघ इथून. असं म्हणत चिडलेली नैना आता मात्र कलावरतीच उलटं बोलते. कलाला कोणत्याही प्रकारचं प्रश्नाचं उत्तर न देता ती झोपी जाते आणि तिला हे सुद्धा माहीत नसतं की आपण ॲड न केल्यामुळे कला आणि अद्वैतने ॲड केले ते. आणि आता ती झोपी जाते. आता इकडे नैना झोपी जाते, पण कला रूममध्ये येऊन तिकडे नैनासोबत भांडत बसते आणि इकडे आल्यावरती अद्वैत सोबत तिचं सुरू होतं. म्हणजे रूममध्ये आल्यावरती सगळीकडे पसारा पडलेला असतो, म्हणून आता कला पसारा अर्पत असते. आता रूममधला पसारा उरकल्यावरती अद्वैत येतो आणि काय चाललंय तुझं? माझ्या रूममधल्या वस्तू जिथे आहे तिथेच राहू दे, तुझं चाललंय तरी काय? तू का माझ्या रूममधल्या वस्तूंना हात लावतेस? असं म्हणत कलावती चिडचिड करायला लागतो. कला म्हणते, चांदेकर, अरे काय चाललंय तुझं? मी तुझ्या कोणत्याही वस्तूंना हात नाही लावलेला आहे. मला रूममध्ये आल्यावरती अस्ताव्यस्त पसारा पडलेला बिलकुल आवडत नाही, म्हणून तो पसारा फक्त उचलून ठेवते. तर तुझं काय आहे? माझी रूम, माझा पसारा. अरे पसाराच तर उरकलाय ना की वस्तू अस्ताव्यस्त टाकून दिल्यात. अद्वैत म्हणतो, हे बघ, मला ज्या गोष्टी लागतात ना त्या मी अशा वरती काढून ठेवत असतो, त्यामुळे त्या गोष्टी आतमध्ये गेल्या की मला भेटत नाहीत, मग मला सगळीकडे शोधायला लागतं. त्यामुळे ज्या वस्तू वरती आहेत तो पसारा नाही आहे, त्या वस्तू मला हव्या असतात म्हणून मी ठेवतो. तर तू काय केलंस? तू सगळ्या वस्तू इकडे तिकडे टाकल्यास, त्यामुळे मला आता त्या शोधण्यासाठी वेळ लागेल. तुला कित्येक वेळा सांगितलंय ग, माझी रूम, माझ्या वस्तू, याला हात नाही लावायचा आहे. यावरती कला म्हणते, झालं सुरू, मी माझं माझं. यावरती अद्वैत म्हणतो, तुझं काय चाललंय? म्हणजे खरं सांगू तर तुला काय वाटतं, तुझ्यासोबत फोटोशूट केलं तर काय लगेच आपण नवरा बायको खरे झालो की काय? म्हणजे फोटोशूट केल्यावरती तू माझ्यावरती असा अधिकार नाही गाजवू शकत. यावरती कला म्हणते, तुझ्यावरती आणि अधिकार काही गरज पडलेली नाहीये. अद्वैत म्हणतो, तुला असं वाटलं असेल फोटोशूट केलं म्हणजे आपण दोघांनी एकमेकांसोबत जुळवून घ्यायचं आहे. कला म्हणते, तुझ्याशी आणि जुळवून? सिरियसली?
तुला वाटतं की तुझ्यासारख्या माणसासोबत कोणीही जुळवून घेऊ शकतं? अद्वैत म्हणतो, अच्छा, म्हणजे माझ्यासारख्या माणसासोबत जुळवून घ्यायचं नाही आहे, म्हणजे तू काय इतकी साधी भोळी सोजवळ आहेस का? कला म्हणते, मी आणि साधी भोळी आणि सोजवळ असते ना तर तुझ्यासारख्या माणसासोबत माझा टिकाऊ पण लागला नसता. अद्वैत म्हणतो, बास्कर नाटक, इतकी नाटकी आहेस ना तू, म्हणजे तुला जर स्वामीनाथनच्या फोटोशूटला नकार देता आला असता ना, पण तू का नाही नकार दिलास? मी तिथे बिझनेसमध्ये अडकलो होतो, पण तुला नकार देता येत होता ना, तरी पण नकार नाही दिलास, तरीसुद्धा फोटोशूट केलंस, हे सगळं करायची काय गरज होती? कला म्हणते, तू डोक्यावर पडलायस का चांदेकर? अरे मी नकार दिला असता तर स्वामीनाथनचं नुकसान झालं असतं, मी नकार दिला असता चांदेकरांचं नुकसान झालं असतं. नैनाताईने कमिटमेंट केली होती, त्या सगळ्याचा राग स्वामीनाथननी आपल्यावरती काढला असता आणि या कारणासाठी मी केलं, पण सिरियसली या सगळ्याचं तुला काही पडलेलं नाहीये. चांदेकर, अरे कुठच्या मातीचा बनलायस तू? तुझं चाललंय तरी काय, जरा भानावरती ये. आपल्याच कंपनीसाठी, आपल्याच पेढीसाठी मी हे सगळं केलंय. यावरती अद्वैत म्हणतो, आपली माझी पेढी आहे ती. कला म्हणते, झालं, मी माझं आगाऊ अति आगाऊ असं म्हणत दोघांचं भांडण काही थांबता थांबत नसतं. दोघं एकमेकाशी कचाकचा भांडत असतात आणि अद्वैत कलाला तू का शूटिंग केलंस असं प्रश्न विचारत असतो. फायनली दोघांचं भांडण काही थांबायला थांबतच नसतं. मग मात्र आता इकडे दुसऱ्या दिवशी आबा बाहेर बसतात. आबा ज्या वेळेला बाहेर बसतात त्यावेळेला आजच्या दिवसाचा पेपर आलेला असतो. न्यूजपेपर आबा पाहत असतात, पाहतात तर काय, न्यूजपेपरमध्ये छानपैकी चांदेकर ज्वेलर्सची ॲड आलेली असते आणि त्याच्यामध्ये कला आणि अद्वैत यांचे सुंदर कॉम्प्लिमेंट द्यावे असे फ्रंट पेजवरती फोटो आलेले असतात. आबा तो फोटो पाहतात, त्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि आबा सगळ्यांना आवाज देतात, लवकर या सगळ्यांनी खाली, बघा बरं चांदेकर ज्वेलर्सची ॲड निघालेली आहे, लवकर खाली या, लवकर खाली या असं म्हणत आबा सगळ्यांना खाली बोलवतात. आबा खाली बोलवतात त्यावेळेला सगळेजण खाली येतात. आबा म्हणतात, हे बघा लवकर बघ रजनी, अगं अद्वैत आणि कला यांचे सुंदर फोटो आले छापून. असं म्हटल्यावर ते रोहिणी आणि राहुल पण येतात, ज्या दोघांना याची कल्पना पण नसते की नैनाचं हे फोटोशूट आपण कॅन्सल करवलं ते अद्वैत आणि कलाने केलंय. म्हणजे एक डाव तर फसला, अद्वैत आणि कलाला बिझनेसमध्ये मात देण्याचा डाव तर आपला फसला असा रोहिणी विचार करते. पण आबा मात्र आपला नातवाचा आणि नातसुनेचा फोटो बघून भलतेच खुश झालेले असतात. आबा तो फोटो पाहत असतात आणि कौतुक करत असताना तिकडे आता रजनी म्हणते, खरंच आबा, अहो दोघांचे फोटो किती सुंदर आले. यावरती आबा म्हणतात, रोहिणी बघ, तू पण बघ. रोहिणी विचार करते आणि मनातल्या मनात ती विचार करते, एक डाव तर आपला अपयशी झालेला आहे. आणि ती राहुलकडे बघते आणि राहुल मला याच्याबद्दल तू काय बोलला पण नाहीस असं रागारागात बोलते. राहुल म्हणतो, मम्मा मलाच याच्याबद्दल काही माहीत नव्हतं, म्हणजे ह्या नैनाने शूट कॅन्सल केल्यानंतर या दोघांनी शूट केलं याची मला अजिबात कल्पना नव्हती. इकडे आता फोटो बघितल्यावरती नैना अधिकच चिडते, म्हणजे ह्या कलाने मुद्दाम डाव साधलाय. मी ज्या वेळेला ॲडशूटला नकार दिला हिला तर ही संधीच वाटली असेल, काय गरज होती? मी ॲडशूट जे नाकारलं ते नंतर मी केलं असतं ना. हिने मुद्दाम ते ॲडशूट करून माझ्या नाकावरती टिचून मला त्रास देण्याचा जो प्रयत्न केलाय ना, मी हिला सोडणार नाही आहे. म्हणजे मुद्दामच हे सगळं ह्या दोघांनी केलेलं आहे असं म्हणत आता मात्र स्वतःच नैना चिडलेली असते आणि स्वतःच्या चुकीवरती ती आता कलावरती राग काढत असते. तोपर्यंत आबा म्हणतात, हे तर खूप छान झालं, म्हणजे बिझनेस एथिक्ससुद्धा आपले जपले गेले आणि स्वामीनाथन यांनासुद्धा हे खूप आवडलेलं आहे. तुम्ही दोघांनी मिळून जे काही केलेत ना एकदम जबरदस्त असं म्हणत आबा कौतुकावरती कौतुक करत असताना आबांना त्यांच्या एका मित्राचा आणि बिझनेस पार्टनरचा कॉल येतो. कॉल आल्यावरती आबा तो कॉल घेतात आणि कॉलवरती जे काही आबा ऐकतात ते ऐकून आबांना जबरदस्त धक्काच बसतो. आबा म्हणतात, काय हे कधी घडलं? आबांना त्या फोनवरती नैनाच्या बोल्ड फोटोशूटबद्दल समजल्यावरती आबा कुणालाही काहीही न सांगता तडक आता अंगणामध्ये येतात. सगळ्यांनाच धक्का बसतो की काय झालंय, आबा इतके का चिडलेत? इतके चिडलेले आबांना कुणी आता पाहिलेलं नसतं, म्हणून सगळेजण आबांच्या पाठोपाठ आबा काय झालं, आबा काय झालं असं म्हणत धावत निघतात. आबा कुणालाही काहीही न सांगता आता आपल्या बाहेरच्या लॉनमध्ये येतात. लॉनच्या बाहेर, घराच्या बाहेर लावलेले फोटो पाहायला लागतात. दोन पोस्टर लावलेले असतात. एक पोस्टर चांदेकर ज्वेलर्सचं असतं आणि एक पोस्टर दुसऱ्या ज्वेलर्सचं, ज्याची आता नैनाने ॲड शूट केलेली असते, ती पण एकदम बोल्ड वेगळ्याच मॉडेलसोबत. आणि तोच बोल्ड फोटो आता मोठ्या होर्डिंगवरती लटकलेला पाहून घरातल्या सगळ्यांना JGM jewellers याची ॲड बघून नैनाला त्यात बघून जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत नैना विचार करते, बरं झालं म्हणजे माझ्यासुद्धा ॲडचे फोटो आत्ताच लागले ते बरं झालं, नाहीतर सगळेजण कलाचंच कौतुक करत बसले असते. आता आबांना सुद्धा समजेल की मी किती कॅलिबर आहे माझ्यामध्ये ते, आणि कलापेक्षा माझेच फोटो जास्त सुंदर आहेत ते, असं म्हणत नैना स्वतःवरतीच खुश होत असते. आणि आता आबा आपलं पण कौतुक करणार या सगळ्यासाठी ती उत्सुक असते. पण या अशा पद्धतीचे फोटो बघितल्यामुळे आबांना तर धक्का बसलेलाच असतो, पण रजनीला पण धक्का बसतो. खुश होतात ते राहुल आणि रोहिणी. आता मात्र नैनाचं काही खरं नाही असा विचार करत दोघंजण आबा नैनाला आता काय बोलणार हाच विचार करत असताना इथेच गोष्ट थांबत नाही, तर पत्रकार येऊन आता खूप मोठी गर्दी करतात. पत्रकारांना ही गोष्ट बहुतेक राहुल आणि आता रोहिणीनेच कळवलेली असते. त्यातला एक पत्रकार म्हणतो, म्हणजे कसं सांगायचं तुमचं, तुमची मोठी सून कला चांदेकर इतकी सोज्वळ आणि पारंपरिक दागिन्यांमध्ये पारंपरिक वेशामध्ये फोटोशूट करते आणि त्याच्याच विरुद्ध तुमची दुसरी सून नैना, नैनाचे हे असे फोटो चांदेकरांच्या इभ्रतीला काळीमा फासणारे आहेत. चांदेकरांना काही संस्कृती संस्कार हे आहेत की नाही, आपल्या सुनांना काही वळणं वगैरे लावलीत की नाही, असं म्हणत डायरेक्ट चांदेकरांच्या संस्कारावरती आल्यावरती मग मात्र कला पेटून उठते. कला म्हणते, हे बघा, चांदेकर कोणत्याही सुनेवरती जबरदस्ती करत नाहीत. त्यांनी आपल्या सुनांना व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. आता व्यक्ती स्वातंत्र्य दिल्यावरती एका मॅच्युअर्ड माणसाला आपण काय वागावं, कसं वागावं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले म्हणून त्याचा गैरवापर केला तर ती चांदेकरांची चूक नाही आहे, त्या पर्सनल व्यक्तीची चूक आहे, असं म्हणत कलाने सगळ्यांच्या समोर नैनाची खरडपट्टी काढलेली असते आणि चांदेकरांची बाजू सेफ केलेली असते.